प्रिय मित्रांनो, आज बुधवार आणि 16 एप्रिल आणि आजच्या दिवशी पहिल्या वाचनामध्ये आपण खरा यशया संदेष्टा पाहतो. हा संदेष्टा ज्या कार्यासाठी प्रभूने त्याला पाठवलेला आहे त्या कार्यासाठी आपलं जीवन समर्पित करायला घाबरत नाही. विशेषतः त्याला परमेश्वराचा अनुभव आलेला होता, परमेश्वराचा साक्षात्कार झाला होता आणि म्हणून त्या परमेश्वराच्या प्रेमात तो पडलेला होता. त्या परमेश्वराला मी कधीही फसवणार नाही, तर त्यासाठी मी आपला प्राण देईन अशा प्रकारच्या वृत्तीने तो पुढे पुढे जात होता. आणि म्हणून त्याला त्याच्या शत्रूने पकडलं, त्याचे केस ओढले, त्याला मारहाण केली, परंतु तो घाबरला नाही. तो निर्भयपणे त्यांच्यासमोर उभे राहिला आणि मी मेलो तरी चालेल, परंतु प्रभूच्या विरुद्ध मी बोलणार नाही आणि तुम्ही सगळे जे प्रभूच्या विरुद्ध बोलत आहात त्यांनी प्रभूचा स्वीकार करावा अशी एक खंबीर भूमिका त्याने घेतलेली होती. हो माझ्या प्रिय बंधूंनो, कोणत्याही प्रकारे कितीही किंमत मोजावी लागली तरी चालेल, परंतु मी प्रभूच्या विरुद्ध जाणारच नाही अशी ताठ भूमिका त्याने घेतलेली होती आणि त्याबद्दल परमेश्वर त्याला धन्यवाद देतो, त्याचा गौरव करतो. प्रिय मित्रांनो, आजच्या शुभवर्तमानात देखील आपण प्रभू येशू ख्रिस्त त्याच प्रकारे पाहतो. त्याला माहिती आहे की आता आपला शिष्य जो जुदास आहे त्याने जाऊन आपल्या मुख्य याजकाला त्याच्याकडून पैसे घेतलेले आहेत, सौदा केलेला आहे आणि तो आपल्याला विकू पाहतो आणि म्हणून आजपासून आपल्या जीवनामध्ये दुःख हे भरपूर येणार आहे हे माहिती असून देखील प्रभू येशू ख्रिस्त आपल्या पित्याच्या गौरवासाठी जणू काही तो देखील तटस्थ आहे आणि ती ताठ भूमिका घेऊन तो आपल्या मनाच्या इच्छेप्रमाणे म्हणजे परमेश्वर पित्याच्या इच्छेप्रमाणे तो करू पाहतो. हो माझ्या प्रिय बंधूंनो, तो येशू कदाचित जुदासला त्याच्या जन्माविषयी शाप देत असेल की असा हा मनुष्य जन्माला आला नसता तर बरं झालं असतं. हो माझ्या प्रिय मित्रांनो, जुदासने शेवटी काय केलं म्हणजे ज्या गुरुने त्याच्याबरोबर 3 वर्ष त्याच्या सानिध्यात तो राहिला आणि त्या शिष्याला, त्या गुरुला त्याने फसवलं आणि शेवटी त्याचा विश्वासघात केला, परंतु येशू त्याच्यावर प्रेम करतोच.
आणि प्रिय मित्रांनो, अशा ह्या प्रसंगी देखील त्या जुदासला कळत नाही की मी काय करतो आहे, आणि तरी देखील प्रभू येशू ख्रिस्ताच्या समोर मात्र साऱ्या जगाचं तारण आहे. आणि म्हणून येशूच्या अंतःकरणामध्ये प्रभू येशू हा खरोखर दयाळू आहे, प्रेमाळू आहे, सहनशील आहे आणि प्रभू येशू ख्रिस्त कोणत्याही प्रकारचं दुःख सहन करायला तयार आहे हे तो दाखवतो. आणि म्हणून आपण प्रभूचाही इथे गौरव करतो, कारण आपण पाहतो की अनेकदा जीवनामध्ये अशा काही गोष्टी घडतात. विशेषतः आताच आपण पाहिलेलं आहे की इंदिरा गांधी जेव्हा प्राईम मिनिस्टर होत्या तेव्हा त्यांच्याच एका रक्षकाने तिचा खून केलेला होता. हो माझ्या प्रिय बंधूंनो, त्याला देखील पैसे मिळाले होते आणि त्या पैशासाठी त्याने आपल्या खरोखर मातेचा जणू काही खून केला. हो प्रिय बंधूंनो, ह्या जगामध्ये ही जी नाती आहेत, कधी कधी माणसाच्या डोळ्यासमोर जो अंधार येतो त्यामुळे हे सगळी नाती गोती तो विसरतो आणि एखाद्या देवपुत्राला देखील तो शत्रूच्या हाती देतो केवळ पैशासाठी. आणि तशा प्रकारची गत आज आपण आपला शिष्य, येशूचा शिष्य ज्युदास ह्याच्या जीवनात घडत आहे हे आपण पाहतो.